तर आता आम्ही चाललोय पनवेलला. हे मला पनवेलला सोडतात आणि तिथून हे कामावर जाणार आहे.
मी जाऊ पनवेलला. आमच्याजवळ आहे जी वॅगन.
तुझे कौन सा पसंद है? शादी कर ले, फिर मिलेगा.
आता तू घे.
पूजा, तुझे किसी ने रोज नहीं दिया होगा ना? ले, आज मैं देती हूँ. बोल, कौन सा चाहिए?
This one, red.
आमचे ऑर्डर आले. पूजा, खत्म होगा इतना. कालचा आणि आजचा मिळून हा कंटिन्यू व्लॉग असणार आहे, कारण की काल आपण गिफ्ट घेऊन आलो आणि आता ते घरी येतील. म्हणजे काल ते गेले, ते आज येतील. तर बघू त्यांचं रिॲक्शन काय असतं. आमच्या गावात पाणी नाही, आम्ही सगळेजण चाललोय अंड घेऊन पाणी भरायला. हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग हा खूप जास्त एक्साइटिंग होणार आहे, कारण की मी त्यांच्यासाठी एक छोटासा गिफ्ट घेणार आहे. तर काय गिफ्ट घेणार आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर आता आम्ही चाललो आहे पनवेलला. हे मला पनवेलला सोडतात आणि तिथून हे कामावर जाणार आहे.
मी जाऊ पनवेलला. आमच्याजवळ आहे जी वॅगन.
तर खाते पिते आम्ही चाललोय. या हो. हम्म?
नाल्या.
पहिले का तिला भेटायचं, 1 रुपयाला भेटायचं ना पाकिट, पण ते छोटे असायचे.
5 तुला पाच भेटत असेल.
हा.
मोठा याला. असं घालतंय.
तो हलतय, गाडी हलते दादा ना.
वॅगनर आमची.
ही माझी फ्रेंड पूजा. तर मी हिच्यासोबत इकडं फेस वनला आले, कारण की मला त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे म्हणून. तर मी त्यांच्यासाठी काय गिफ्ट घेणार आहे हे बघासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तुझे कौन सा पसंद है? शादी कर ले, फिर मिलेगा.
आता तू घे.
कॉम्प्लिमेंट म्हणून आईस्क्रीम दिले. पूजा, कसं वाटते?
छान.
तर ही चैन घेतली मी त्यांच्यासाठी. तर चैन घेऊन आम्ही चाललो घरी. आम्ही इथून घेतले चैन.
पर जन्मा मम्मी नहीं आ रही है, रेशमा वाला.
पूजा, चल. तर आता आम्ही दोघी जणी चाललोय काहीतरी खायला.
भूक लागली.
तर चलो. हाँ, बहुत टाइम के बाद ये बस में बैठी हूँ, पता है.
मैं भी सेम, मैं भी नहीं बैठती हूँ.
तर आता आम्ही चाललोय मॅकडीला काहीतरी खायला.
चल चल.
चल. गाड्या बघ जरा, पक्या गाड्या आहेत. Start start.
Bestie forever.
<laughs> पूजा, तुझे किसी ने रोज नहीं दिया होगा ना? ले, आज मैं देती हूँ. बोल, कौन सा चाहिए?
This one, red.
एक बस.
बस झालं.
फायनली रोड सिलेक्ट केलेत तिने. चल अब.
एक पिंक, एक रेड.
चलो, चल, लवकर लवकर चल.
रेड.
जाम बस पण आहे.
चल.
ए, चल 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 चल.
चल.
फायनली रोड क्रॉस झाला. पूजा, तुला बलून पाहिजे?
हो.
<laughs> चल, बारीक पोरेस का इडे.
घे ना.
आमचे ऑर्डर आले. पूजा, खत्म होगा इतना. <laughs>
हो जाएगा.
चल, बाय पूजा, चाललो मी घरी.
बाय बाय, मैं भी जा रही हूँ, आराम से जाना.
तू भी आराम से जाना.
फिर दोबारा आना.
पहुंच के मेरे को फोन करना.
हाँ, तू भी फोन लगा.
बाय. कालचा आणि आजचा मिळून हा कंटिन्यू व्लॉग असणार आहे, कारण की काल आपण गिफ्ट घेऊन आलो आणि आता ते घरी येतील, म्हणजे काल ते गेले, ते आज येतील. तर बघू त्यांचं रिॲक्शन काय असतं. तर आता बारक्या आणि मी तर पेट्रोल भरायला आले आणि त्याच्यानंतर आम्ही चाललो जाणार आहोत पाणीपुरी खायला नाक्यावर.
अरे, मग अशीच भेटू आव्हाला बोलून किती टाकता भेटते.
आमच्या बारक्याची शेवपुरी रेडी आहे.
अक्काच आहे.
तर आमची पाणीपुरी खाऊन झाली आणि आता आम्ही आलो शोरमा खायला. तर एवढा खायला घेऊन आम्ही आलो घरी. आमच्या गावात पाणी नाही, आम्ही सगळेजण चाललोय हंड घेऊन पाणी भरायला. ती खा मगाशी तो पूल आहे माहितीये, पकोड्याच्या पहिले पूल आहे ना, लोक तर तिथूनच पाणी उचल होती.
पिशा कसा घेशील दुरुस्त असा आहे तो.
फायनली झालं आमचा हंडा भरून, आता चाललो घरी. तर आताच एक कामावशी आलं. हो, तुमच्यासाठी गिफ्ट आहे.
काय?
डोळे बंद करा, हात पुढे करा, डोळे बंद करा ना.
उघडू काय?
हां.
हो, MJ jewellers. Oh wow, thank you.
कशी वाटली? कशी वाटली?
मस्त आहे.
आवडली?
आवडलं.
वाटते.
आता आता जरा वाटतं, जराशी मस्त वाटतं. गला रिकामा आहे रे, सोन्याची घालू शकत नाही. कामावर कसं कुठं बिठं झोपतंय ना रातचे ट्रेन बिनमध्ये, त्यामुळे आपण ही कशी कुठं लावू शकतो. मस्त आहे. आणि गला रिकामा होता माझा, आता जरा भरलेला आहे आणि लांब पण आहे. बस.
तर इथं आमचा बला शिजते. आम्हाला या चॉकलेटचे, एका चॉकलेटचे चार हिस्से करायचे आहेत, एक, दोन, तीन आणि चौथा माझा. तर चलो.
सोना ठेवलाय.
हलका हलका.
ही आहे ना, थांब. शी,
ओय, चार होतील ना आता? एक आहे, तीन तुकडा तुला धर, तुला यो, हे तुम्हाला.
हा हा. थांब, खाली ठेवून कर ना.
दाब दाब दाब, अख्खा नाही, अख्खा मिलायचा नाही. तीन, चार, ओके.
हा दे चल.
यो माझा.
यो असा मोठा आहे तो, दे हे बघ.
हां, ओ यो काय तुम्हाला.